छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरात मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज यांची वेशभूषा सादर केलेल्या बालकांनी या मिरवणुकीचे लक्ष वेधले होते. शिवप्रेमींनी जय छावाच्या घोषणा देत एकच जल्लोष यावेळी केला. छावा संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीराजे यांची जयंती मंगळवार दिनांक 14 मे रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सायंकाळी 5 वाजता छत्रपती शिवाजी पार्क येथून मिरवणुकीस प्रारंभ झाला. मिरवणुकीत ढोल, ताशे, विविध आखाड्यांची प्रात्यक्षिके, लेझिमसह विविध नृत्ये, वारकरी व भजनी मंडळे विविध देखाव्यांनी सर्वांचे लक्ष वेधले होते. महिला वर्गांची पारंपरिक वेशभूषेत लक्षणीय उपस्थिती होती. कान्हेरी सरप व बेलुरा तालुका patur येथील वारकरी संप्रदाय मंडळ, धोंडा आखर तालुका telhara येथील आदिवासी नृत्य, telhara येथील मुलामुलींचे लेझिम पथक, नरवीर तानाजी मालुसरे व्यायामशाळा सामदा तालुका दर्यापूर, जय हनुमान व्यायामशाळा आळंदा व शहरातील ढोल पथक यावेळी सहभागी झाले होते. मिरवणूक शिवाजी पार्क येथून निघून Akot stand, Tilak road, Maharana Pratap Chowk, city Kotwali, Gandhi road, Gandhi Chowk मार्गे निघाली. समारोप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृहाजवळ करण्यात आला.